उद्यासाठी शॉपिंग करायला आलोय. सगळ्या मार्केटमध्ये बायकांचीच गर्दी.
एक किलो शंभर, एक किलो शंभर.
गजरा घ्यायला जाऊया. गजऱ्यांचा भाव तर आसमानाला असेल हा का. आता मग सगळं सामान घेऊन चाललो आणि आम्ही चाललो घरी. रुई शाळेतून आली असेल म्हणून जरा पटापट चाललोय.
इकडे पण घे ना तुझे. असं वाटलं आलो ना पूजेला.
तिने झाडाखाली गावी व्हिडिओ काढायला नंतर भेटलं. बस चल आता कर तू.
हो, पडला पाहिजे आपण तुला.
आम्ही जुगाड केला इथे.
नाही, पाच.
हाय आई मला.
बरं तर दोन एक दोन रुपयाची आहे.
हा.
थांब थांब ना.
वर एक दोन रुपयाची घ्यायची.
ही वसुधा वसुधाची दुसरी वटपौर्णिमा.
तिचा अपर्णा त्यांची सतरावी.
यांची कित- कितवी ताई तुमची?
माझी सतरा.
आणि तुमची दहावी का? आई तुमची किती?
बाबा बाबा सांगितलं.
बाबा, आईची कितवी वटपौर्णिमा? कितवी वटपौर्णिमा किती?
लग्नाला किती वर्ष झाली? लग्नाला वर्ष किती झाली?
लग्नाला किती वर्ष आली? लगीन किती वर्ष झाली?
लग्नाला किती वर्ष झाली बाबा?
आणि आई.
किती वर्ष झाली? किती वर्ष?
लग्नाला किती वर्ष झाली?
अरे कहना क्या चाहते हो?
आपल्या लग्नाला किती वर्ष झाली?
किती वर्ष झाली तुमच्या लग्नाला?
किती? अडतीस, अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस वर्ष.
दोन वर्ष.
हा. तू वरती ठेव, वरती ओटी.
ए, तू दिस ना.
ठेवली, सगळी ठेवली. आता ही फलाची पण ठेव.
पाच.
हं, ठेव पाच. नारळ फोडायचं आहे, मग ठेवू नको, मग नारळ फोड डायरेक्ट. तुला फोडायचं असेल तर.
नारळ नाही फोडत. फोडत
का ते आज आपल्याला पण नाही माहिती.
पण नारळ त्या बाजून फोडा.
हम्म, या बाजूला.
मांड तू मांड.
नारळ.
हो ना, ते जर बरं दिसतो म्हणजे असं वाटतं जरा बरं.
जागा भारी आहे ना. तुझे कांदे आहे ना निघाले नाही.
दोन्ही एकदम
हे बा चावल द्या, पाणी आणि तांब्या घ्या.
तुम्ही नाही येत का?
मी तर हो गलत आहे.
सगळ्यांनी आपापल्या नवऱ्याला बांधा.
हो ना, तर तुम्ही बांधा या.
आपल्याला
नवरा सुट्ट बोलते ती बोलते.
साक्षी, यो दिवा कुठे छान?
हा. हा?
यो दिवा.
मी लावलंय बस झालं, चल.
तुम्ही तुला वाटलं तुलाच नवरा सांगितले सगळ्यात सगळं.
हा वसुधा, त्या कोपऱ्याला तू लाव.
नाही पंच्याण्णव
हा, याचा दिवा.
अ आज तरी चांगल्या बोला प्रत्येकीने.
ए टाटा भरलेली सु- ए मी का बोलता का? टाटा भरलेली सूर्याला दाखवा चाऱ्या बाजूला, मग तिथे पाया पडा.
हे नवीन आहे काही.
आता रामदेव
काकी, व्हॉइस का व्हॉइस नको टाकू का?
चाऱ्या बाजू ओवला.
काकी, व्हॉइस नको टाकू, नको टाकू.
तो उचलला घ्या. नाही, माझा दिवा तिकडे ठेवता ना खाली खाली ठेव ना निकिता, मग जर आपल्याला हे होत असेल तर
चला, आता प्रत्येकी बोलतील.
नाही नको घालायचं, याची वाट मोठी आहे ना फक्त.
ठेव तर खाली, राहू दे तर असून दे. आपण झाडाचा बुंदा समजू तो खाली.
आता सगळ्या बोलतील, साती जन्म योच नवरा भेटून दे.
ती पाच फलांची.
पाच फलांचे.
हा, काय करायचं?
ती ठेवायची ना, नंतर उचलायची ना.
बाबा, ये लय गरम होतं करा.
मला नाही मग एक मग ती कोण तुला ठेवायची नाही, मग तुझी तुला एक.
काकी, आता तू काय बोलशील? साती जन्म योच नवरा भेटून दे.
नको, बस एकच जन्म वैतागले वगैरे.
टाकशील तू.
नवऱ्याला दीर्घ आयुष्य लाभू दे, पण मला सात जन्म नवरा नको.
वरायटी.
याच्यातला नसतो द्यायचा.
ए, उंडा कुठे उंडा?
कोणाचा हुंडा?
हुंडा.
अगं तो वेगळा वाण, आपण ह्यो कसं करतो वाण तसं
वसुधा काकी.
तुझी ओटी भरती ना ती दो-
हा, ती मांड अशी न वरती जा सगळा पाच फला भावना खायला दे.
या बाया ओटी भरती ना ती नऊ दोघं जण खा. या बाया.
नाही, दोघा जण नाही, भावना वेगळी द्यायची असतात.
पाच फला म्हणली ती ना, त्यांना दोन दिली ती आम्हाला.
हा, मग एखादी उचल वाटतं
तुझ्या मनाला वाटतं तो उसं.
हा, आमची.
म्हणजे वाण असतं ना, तो एक काढत
मी काय सांगतो ते पाच फलांची तुझी ओटी भरायला सांग बोललं, बाकी तुला तशी तू वाटते असं सांग.
हा, तसं गेलं तरी चालेल.
नाही
तसं ते
I I rotation चालू करा.
मांडून दे, मग तिला नेऊन दे.
बस झाला.
तो पहिल्या वर्षी आता यात नाही.
याच्यातली
आता ओटी आपण भरूच ना
हा, कुठं? नाही, तू नाही दिसस. मम्मी, तू का बोलशील? मम्मी, तू का बोलशील आता?
काय बोलू?
आता नवऱ्यासाठी करताना तुम्ही उपवास.
दीर्घ आयुष्य लाभू दे बोला. आणि आता प्रॉपर्टी भेटून दे अचानक मध्ये.
काय काय?
पक्की प्रॉपर्टी अचानक
प्रॉपर्टी भेटून दे, नवऱ्याने भेटली म्हणजे आम्हाला भेटणारच आहे.
नाणी असं धर. मार बघा.
बाबा.
दोन बरोबर आहे, ते आहे, ते आहे.
थांबा गं, बंद झालं मग बंद.
चलो चलो.
निघला.
म्हणून आता घातलेलं.
म्हणजे देव बघल का मना आवशी होती रे असा.
असं नाही
मी खाली
<laughs> नाही आमचं नाही बाबा द्या.
यावर कुठे अगरबत्ती
कुठल्या या त्या कध्या भिजलेल्या ताई?
नाही
भिजलेलं आहे कारण की ते भिज
आ, चाला ना मोठे, चाल ना लवकर.
आईला बांधू दे बाय, आईचं बांधू दे.
आईचा
पाच जणी पुऱ्या बाय आईला आवाज देतो ना आपल्या.
हो ना. दिला मी काय बोलली का आई?
दे आणि दे.
चल.
मोठे फिर सगळे आधीच तुझ्या पाठी पाठी चालतात.
आई मला
आता वसुधा काकूचा नवीन वर्ष आहे, तर वसुधा काकू हा दुसरा, पण पहिल्या वर्षी तिकडे होती ना.
तिथं कुठं आई पाणी कशाला खतारा करता, आपण चालताना.
आई सातारा आपल्याला चालवते ना रे.
यो तिचा पहिलं वर्ष आहे ना आपल्या इथे. वसुधा काकू तू का मागतास?
पुढच्या वर्षी नवरा पण येऊ दे.
वो नाही आहे.
वो नया है आपके ऐसा होने के बाद वो भी दूसरा कुछ मांगेगा.
मोजा बिजा काही नाही वाटत.
तीन झाल्या.
तीन झालं, तीन.
त्या अगरबत्तीला बसलो होतं. अगरबत्ती खालीच लावायच्या होत्या रे एकदम.
नाही जेवला ना कोणी.
चलो खूप चांगला पारंपरिक पद्धतीने इथं चालू झालंय सगळ्यांचा.
माझ्या बरोबर.
काकी तुझा सिंदूर सगळं खाली आले. वसुधा काकू का भरलेस नक्की आवरा.
आई सात मारता का?
वर्षा पाऊस बरोबर भरली म्हणून
हा.
सात सात किती
वर्षा पाऊस
ही पाचवी नाही, हा पाचवी पाचवी.
खरंच मोजतील, कमेंट करतील ते.
कमेंटच आहे.
काय नाही बाबा, तुमचं काय नाही मस्त.
अजून तुम्ही झाडाला बांधला अक्काच्या अक्का.
नाही का?
हा झाल्या.
किती काय
अजून एक लास्ट.
आई आमच्या नंतर तुम्ही एक करा.
आईची एक कमी.
चलो रेन is coming नाव.
झाली ना आपली.
पाऊस आलेला आहे.
आईच
पाऊस पडतोय.
ते ती पाच किती कालोख पडला.
आता नवऱ्याला आम्ही झाडाला ती बांधून ठेवतो.
फिक्स करून ठेवतो, फिक्स. कुठं जाऊ नको.
काटे मानुलीचं हलू नको.
<laughs> तुम्ही हलून द्याल तवा ना.
हा जरा येऊन सोडला म्हणजे माझा चालू
हा काकी असं तुम्ही बांधून ठेवल्यावर तुम्ही हलून द्याल तवा ना बाबा.
जाता म्हणजे ते सोडून पण
भाऊ.
चलो वसु दाखव आता आपण तुझं मस्त मस्त फोटो काढू. थोडस सिंदूर आलं इथं नाही असून दे घे ना.
वरती बघा आम्ही पावसासाठी सोय पण करून ठेवली आहे.
म्हणजे इथं आता आपल्या पूजा करायला काही दिवे वगैरे विजतील म्हणून इथे बांधलंय असं. Wow what a scene. हे बघ शिरूज, मी मला दाखवत नाही कारण की मी आता स्कूलमधून आली आहे.
तुझे ना तो
ए ये असं कोणी करतं का?
ऊपर देखो, ऊपर भी देखो.
तू नाच जा म्हणजे. हा बोल. हा हळदी कुंकू बघू. मी सगळं शिकून घेतो व्हिडिओ करता करता. वाव, एक नंबर. ते कसं ते हा चल नानी उभी राहा ना.
पाठीला खांदी खांदीला लाव.
अरे तो कोणता गाणी लावता रील मध्ये बॅकग्राऊंडला?
लाव कुठला तरी, कुठला कुठला तरी माझा.
तुम्ही एक एक फेऱ्या मारता, गाणी बोलायला पाहिजे होतं. वसुधा आकू गाणी बोलील, वसुधा आकू गाणी बोल.
आता सगळ्या नाव घ्यायचा का?
हा ये वू.
इकडे आईला बोलव ना.
शिरू आईला असं.
हो, वसुधाला लावायला.
लाव लाव.
नाही का, झाला का? झाले ना पाच जणी.
मम्मी.
वसुधा एकटीच आहे.
झाला तुमचा हळदी कुंकूचा कार्यक्रम? मग आज काय वटपौर्णिमेची सुट्टी असते का बाबा?
तुझं कसं गेलं हारलं का?
कुठला?
म्हणून असं याला फक्त लिक्विड लावायचं.
हाती आरती सजली ग वर्षा मागून वर्षाची.
निकिता बाई का ग गाणे?
बोल ना तू.
घ्या ना.
सगळ्यांनी आपापला मलवट भरलेला आहे.
इथंच करायचं का?
हा का?
या बाजूला ना एक जण.
काकी पूर्ण आल्या का?
अख्खा एकच.
हम्म.
असं ना हो, मग टिकली लावायला काय झालं? लगीनच व्हायला पाहिजे का?
शिरूला घाबरतं.
नाही, इथं बस, इथं बस.
वसू काकू एकदा इथं बघ. दिव्याधर.
काय ग?
काकू एकदा बघ एक फोटो. हा.
निकिता
ए इथं बघा फोटोला एकदा.
उधर
हा.
या आईला बोल.
उधर.
ए मम्मी थांब. ए बघा. हा चल.
आज जातो उद्या ना आपण.
आता असं कुठे बिठे फिरत राहत म्हणजे कोणता पण घे, सगळं टाकी.
हा आता येऊ दे.
उठका आई पण तुझं प्रश्न.
ए बघा इथं. ए बघा ना. झाली.
काय ग?
बघ ना म्हणजे इथं.
ते देवाच्या समोर आहे ना तिथं, तिकडं पुढं मग.
चलो आता वसुधा कोणची भरत भरती आईची. थांब इथं बघा का दोघींनी सासू सुन. ए शिजूदा. हा.
आणि
मम्मी. हा ताई या. ताई फोटो. अरे थांबा थांबा, कळलं नाही. हा आला.
ती कॅमेरा हलवते तिच्या.
अरे नाही, फोटो काढता तो बटन क्लिक होतं तो हलतो. ए इथे बघा काकू, थोडीशी तिथे तशी सरक. हा चला, आता नाही आलं.
ए वासुदाला खुर्ची द्या इथं वरती भरा ना, इथं भरा, इथं भरा.
का अशी भरता ना उभे?
बॅक साईड नको घेत जाऊ.
घे वसुधा.
काकू बघ. हा बरोबर वट येतो प्रत्येक जणामध्ये.
आका पांघरून का?
पांघरून नाही, साडी.
सारी चालवले ग.
ती आगास ना ज्या ती याची भाऊ
मस्त ग.
काकू इथं बघ. हा झालं.
बोल काकू झालं.
हो निकिता काकू. हा इथंच नाव गेलं.
तर आता मी आली घरी पूजा करून आणि असा आंबाबाई बनवली. आता चला, आता मी माझी राहिलेली कामं करते. रुई शाळेत गेली आहे, बाकी सगळ्या बायका गेल्या त्यांच्या त्यांच्या घरी.